श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या स्काउट आणि गाईडच्या संघानं 75व्या राष्ट्रीय जांबोरीत महाराष्ट्राचं नेतृत्व करत आपला दबदबा कायम ठेवलाय.
भारत सरकारच्या the Bharat and गाईड्सच्या वतीनं तामिळनाडू राज्यातील त्रिची इथं स्काउट आणि गाईड्स यांच्यासाठी राष्ट्रीय सांस्कृतिक जांबोरीचं आयोजन करण्यात आलं होतं. इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या स्काउट आणि गाईड संघाची महाराष्ट्र संघासाठी राष्ट्रीय सांस्कृतिक जांबोरीसाठी निवड झाली असून त्यात प्रशालेतील 8 स्काउट्स आणि 8 गाईड्ससह scout master Arjun Survase, guider Poonam Chavan यांचा समावेश होता. या राष्ट्रीय जांबोरीसाठी 17,000 स्काउट आणि गाईड यांची उपस्थिती होती. त्यापैकी महाराष्ट्रातून 850 स्काउट आणि गाईडची निवड झाली होती. यावेळी मान्यवरांसमोर महाराष्ट्राचं नेतृत्व करण्यासाठी कलर पार्टी आणि शोभायात्रेचं संचलन करण्यासाठी श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेतील स्काउट आणि गाईड्सच्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या स्काउट आणि गाईड्सनी शोभायात्रा, संचलन आणि आदिवासी नृत्य या माध्यमातून महाराष्ट्रीयन संस्कृतीचं उत्कृष्ट सादरीकरण करून मान्यवरांकडून कौतुकाची थाप मिळवली. या राष्ट्रीय जांबोरीसाठी प्राचार्य दत्तात्रय गाजरे यांचं कुशल नियोजन आणि सहकार्य लाभलं. विद्यार्थ्यांना स्काउट मास्टर अर्जुन सुरवसे आणि गायडर पूनम चव्हाण यांचं मार्गदर्शन लाभलं. या राष्ट्रीय जांबोरीसाठीच्या निवडीबद्दल तसंच तेथील उत्कृष्ट सादरीकरणाबद्दल संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा श्रीमती निर्मलाताई ठोकळ, संस्थेचे अध्यक्ष बिपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, संचालिका शिल्पा ठोकळ, प्राचार्य दत्तात्रय गाजरे तसंच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन केलं.